आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नामवंत लेखक व विचारवंतांची सुमारे दहा हजार पुस्तके उपलब्ध. क्रांतीज्योती वाचन महोत्सव उत्साहात सुरू. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शिंदखेडा शाखेतर्फे आयोजित क्रांतीज्योती वाचन महोत्सव येथील क्रांतीज्योती पतसंस्थेच्या डॉक्टर शहीद नरेंद्र दाभोलकर सभागृहात उत्साहात सुरू झाला. भव्य पुस्तक प्रदर्शन व विक्री दालनाचं उद्घाटन शिंदखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक ढोके यांच्या हस्ते दुपारी चार वाजता फीत कापून करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक किशोर जाधव, उद्योजक मनोहर भोजवानी, अशोकभाई शाह, पोलीस कॉन्स्टेबल चेतन माळी, पत्रकार विजयसिंग गिरासे, प्राध्यापक जी पी शास्त्री, जितेंद्र मेघे, चंद्रकांत माळी, जतीन बोरसे आदींसह अंनिसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चोवीस डिसेंबर रोजी साने गुरुजी जयंतीचं औचित्य साधून साने गुरुजींच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही प्रार्थना म्हणण्यात आली. या महोत्सवात नामवंत लेखक व विचारवंतांची सुमारे दहा हजार पुस्तके उपलब्ध असून कथा, कादंबरी, कविता, ललित लेखन, चरित्र, आत्मचरित्र, नाटक, वैचारिक व ऐतिहासिक साहित्य, आरोग्य, गुंतवणूक, आर्थिक, सामाजिक विषयांवरील तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे वैचारिक साहित्य यांचा समावेश आहे. वाचन संस्कृती रुजवणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असून वाचनातूनच माणूस समृद्ध, प्रगल्भ व सुसंस्कृत होतो असं आयोजकांनी सांगितलंय. सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे फेक संदेशांवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांना योग्य जीवनदृष्टी देणारी पुस्तकं या महा महोत्सवात उपलब्ध असल्याचं त्यांनी नमूद केलंय. या वाचन महोत्सवाचा लाभ सुजाण नागरिकांनी घ्यावा असं आवाहन समितीचे कार्यकर्ते प्राध्यापक परेश शहा, प्राध्यापक दीपक माळी, भिका पाटील, प्राध्यापक संदीप गिरासे, देवेंद्र नाईक, अनिरुद्ध महानोर, भूपेंद्र लोहार व प्रबोध शहा यांनी केलंय. हे पुस्तक प्रदर्शन चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दररोज सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत खुले राहणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे शिंदखेडे शहरात क्रांतीज्योती वाचन महोत्सव असा एक उपक्रम आज आपण साने गुरुजी जयंती चोवीस डिसेंबरच्या तारखेपासून सुरू केलेला आहे आणि आत्ताच त्याचं उद्घाटन इथल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि वाचन संस्कृती रुजावी, विद्यार्थ्यांना, तरुणांना, महिलांना चांगल्या चांगल्या लेखकांची सुप्रसिद्ध पुस्तके उपलब्ध व्हावीत या दृष्टीने इथं अनेक प्रकाशकांची, मान्यवरांची, विचारवंतांची पुस्तकं उपलब्ध आहेत. जवळपास दहा हजार ग्रंथ विक्रीसाठी इथं उपलब्ध आहेत आणि कथा, कादंबरी, नाटक, ललित काव्य, वैचारिक लेख, दलित साहित्य, निबंधमाला अशी कितीतरी प्रकारची पुस्तके इथं उपलब्ध आहेत. यासाठी नागरिकांनी, सुजाण वाचकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. विद्यार्थ्यांनी विशेषतः ज्यांना प्रगती करायची आहे, समृद्ध व्हायचं आहे, त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मोबाईल संस्कृतीमधनं, सोशल मीडियातनं जे काही फेक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतात पण खरं वास्तव राजकीय, सामाजिक, ऐतिहासिक आपल्यापर्यंत पोहोचत नाही, ते सगळे या पुस्तकातून मिळतं. माणूस घडण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी आणि तो चारित्र्य संपन्न होण्यासाठी ही पुस्तकं कामात येतात. या पुस्तक प्रदर्शनाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. एकतीस तारखेपर्यंत हे प्रदर्शन खुलं आहे. सकाळी दहा ते दोन आणि दुपारी तीन ते आठ वाजेपर्यंत हे रोज खुलं असणार आहे. तरी सगळ्या परिसरातील, शिंदखेडा शहरातील लोकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.